नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता कसं आहे, एप्रिल मे म्हणजे अगदी कडाक्याचा उन्हाचा उन्हाळा दिवस चालू झालेला आहे. आणि अशा उन्हाळ्या दिवसांमध्ये का ना असं ना वेगवेगळ्या अशा चटण्या खाऊशी वाटतात, म्हणजे शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी किंवा कारळ्याची चटणी, अशा अनेक प्रकारच्या चटण्या खाऊशी वाटतात आपल्याला. म्हणून आजच्या रेसिपीमध्ये का नाही आपण एक जवसाची चटणी हा पदार्थ करणार आहे. तर जवसाची चटणी कशी बनवायची, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, अगदी 5 मिनिटातच बनणारी अशी आपली जवसाची चटणी. तर त्यासाठी आपल्याला फक्त लागतात काय तर पाहूया. हे ना घरचं देशी जवस आहे, घरच्या रानामधलेच आहे ते हे जवस. हे एक पाऊण वाटी जवस घेतलेली आणि त्यासाठी आपल्याला फक्त लाल मिरची आणि ती पण वाळकी घेतलेली मी. ह्याची मिरची पावडर आपल्याला बनवायची आणि खडा मीठ घेतलेला आहे मी. म्हणजे फक्त जवस, मिरची आणि आपल्याला खडा मीठ लागणार आहे. हे जवस मी चाळून आणि व्यवस्थित का नाही निवडून घेतलेले जवस आहे. आता आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे तर चूल पेटवून जवस चांगलं तडतड असं वाजेपर्यंत भाजून घ्यायच्यात आणि नंतर ते कुटून घ्यायच्यात. आपल्याला चूल पेटवून घेतलेली. आता आपण आहे ना हा लोखंडाचा तवा आहे ते ह्याच्यावरती ठेवायचा आहे चुलीवरती. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगला तापलेला आहे आपला. तर ही जवस ह्याच्यामध्ये टाकते. आपल्याला जाळ आहे का नाही लय असा मोठा लावायचा नाही, बारीक मंद जाळावरती हे आपल्याला जवस भाजून घ्यायचे. तर मस्त असं आपल्याला डाग पडस तोपर्यंत ही जवस भाजायच्या. तर जवस भाजायला आपल्याला लय वेळ लागत नाही, लगेच भाजलं जाते जवस, कारण जवस का नाही असं हलका असते, त्याच्यामुळं एकदा का तवा तापला की जवस भाजतात. पण बघा असं जवस आपल्याला भाजून घ्यायचंय अगदी मंद जाळावरती, जास्त पण मोठा आपल्याला जाळ लावायचा नाही. बघा असं जवसाला डाग पडते तर बघू शकता तुम्ही, असं डाग पडलं की आपलं जवस भाजलं जाते. तर आता आपले जवस भाजून झालेले आहे तर बघू शकता तुम्ही. असं जवस आपल्याला भाजायच्यात, तडतड असा आवाज आला की आपलं जवस भाजलं गेलं. आता आपण खाली घेऊया, वाटीतच काढायचं आपल्याला. हे आपले जवस भाजून झालेले आहेत, पण आपल्याला हे कुटायचे आहेत ना, म्हणून मी ना हे गार करायसाठी ठेवते, कारण आपल्याला हे गार झालं पाहिजे. तर गरम गरम कुटलं का नाही की म्हणजे असं मग एकदम चिखलासारखं होतं. आपल्याला सुट्टी अशी चटणी बनवायची, म्हणून ही गार व्हायसाठी ठेवते. तोपर्यंत आहे का नाही मी ही आपल्याला जे तांबडं तिखट पाहिजे ते आपण कुटून घेऊया जवस जास्त गार होस तोपर्यंत. जेवढं आपल्याला मीठ पाहिजे ना चवीनुसार तेवढंच आपल्याला वापरायचं आहे, कारण खडा मीठ आहे ना जास्त प्रमाणात आपल्याला घालायचं नाही, कारण खडा मिठाचा ना अंदाज कमी जास्त सुद्धा होतो. आता जास्त जवसाची चटणी आपल्याला तिखट पण नाही करायची आणि कमी तिखटाची सुद्धा नाही बनवायची, मध्यम अशी आपल्याला करायची. आता ही सगळ्यात अगोदर आहे ना मी कुटून घेते. आणि आपल्याला ना असं जिरं किंवा लसूण वापरायचा नाही. आमच्या आजी सांगायची अशी आपल्या साध्या पद्धतीने आपल्याला चटणी बनवायची. अगदी नाही म्हणलं तरी कमीत कमी वर्षभर तरी अशी ही चटणी टिकली जाते. लसणाने एवढ्या दिवस चटणी आपली आपली नाही वास येतो चटणीचा. मग जवसाच्या चटणीत आणि लसणाच्या चटणीत काय फरक राहणार आहे, म्हणून आपण फक्त ना चटणीला मीठ आणि मिरची एवढंच पदार्थ वापरणार आहे. आता आपल्याला अशी बारीक चटणी कुटून घ्यायची. आता खलबत्त्यात म्हणलं किंवा उकळात म्हणलं का नाही किंवा थोडी मोठवडच राहते चटणी. वाळक्या मिरच्या असल्यामुळं का नाही त्यातलं बी कुटेस तोपर्यंत जरा वेळच लागतो, पण ना अशा पद्धतीने आपल्याला ही चटणी कुटून घ्यायची. बघू शकता तुम्ही, असले आपल्याला तांबड चटणी करायची. आता ही चटणी कुटून झाली आपल्याला, मी ती एका वाटीत काढते. आणि आपल्याला नाही कसं असं ना जवस ना असं गुळगुळीत असतात, त्याच्यामुळं ती कुटता कुटता उडत्यात, म्हणून मी ना थोडं थोडं घेऊन जवस कुटणार आहे इथं. जास्त पण नाही घ्यायचं आपल्याला, थोडं थोडं घेऊनच कुटायचं. तर गुळगुळीत असल्यामुळं ती जवस उडलं जाते. हा का असं आपल्याला वाईट कुटून घ्यायचंय. हे सुद्धा मोठवाडच राहतं हे, पण आपल्याला असं बारीक थोडंसं एक अर्ध का नाही हे असं जवस राहत्यात. बारीक जवस जर असलं का नाही ती राहत्यात. आपल्याला का नाही जास्त असं बारीक सुद्धा एकदम बुकण्यासारखा बुकटी करून घ्यायची नाही, थोडं मोठवडच आपल्याला जवस कुटायच्यात. मोठवड म्हणजे अगदी पण त्याच्यात अख्ख्याला जवस दिसलं नाहीत पाहिजे, असं त्यातली त्यात ना बारीक कुटायच्यात. म्हणजे जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही, असे मिडियम असं मध्यम आकाराचं आपल्याला हे सगळं कुटून घ्यायचंय. आता पहिल्यांदा घेतलेला पहिला घाणा माझा कुटून झालेला आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवते मी, ह्या ताटात काढते. हा का बघू शकता तुम्ही, असं मस्त असं आपल्याला हे सगळे बघा, अगदी तुम्हाला जवस तरी दिसतात का, असं जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही, असं कुटून घेते. आता हे राहिलेलं सगळं जवस मी कुटून घेते.
उन्हाळ्याच्या दिवसात ना अशा चटण्या खायला बऱ्या पडतात आणि असल्या चटण्या ना उन्हाळ्याच्या दिवसातच केल्या जातात. घरातला लसूण मसाला, कांदा लसूण मसाला किंवा अशा वेगवेगळ्या चटण्या हे आपण ह्याच दिवसात करतो. आता शेतकरी म्हटलं की कसं 12 महिने चटणी लागल असं आपल्याला ना करून ठेवाव्या लागतात. शेतकऱ्याला रानातली कामं चालू झाली की मग वेळसुद्धा भेटत नाही. आज एक काम, उद्या एक काम, असे अनेक काम रानातली चालू असतात. म्हणून मग शेतकरी लोकांना असे आणि असं जेवढ्या आपल्याला वर्षभर पुरत्याल अशा चटण्या करून ठेवत्यात. ह्या पद्धतीने आपल्याला सगळं जवस असं कुटून घ्यायचं. आता हे शेवटचं जवस सुद्धा आपलं कुटून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, सगळं जवस आपलं कुटून घेतले. तर मस्त असं आपलं जवस कुटून झालेलं आहे इथं, बघू शकता. आता आपल्याला ना ही तांबडी चटणी आपण जी कुटलेली आहे का नाही ती ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची. आणि आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळी आपण ही तांबडी तकट केलं होतं का नाही वाळक्या मिरचीचं, ही सगळी चटणी आपण ह्याच्यामध्ये मिक्स केलेली. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने, अगदी जुन्या पद्धती आपण ही जवसाची चटणी बनवलेली. ही चटणी तुम्ही तेल टाकून बी खाऊ शकता किंवा बिन तेल घेता सुद्धा खाऊ शकता. मस्त अशी आपली जवसाची चटणी तयार झालेली, बघू शकता तुम्ही. मुलं सुद्धा आता मी कमी तिखटाची केली कारण लहान लहान मुलं सुद्धा चटणी खात्यात. तर आपली जवसाची चटणी तयार झालेली, मी ह्याच वाटीमध्ये काढून घेते. शकता तुम्ही आपली जवसाची चटणी तयार झालेली. अगदी एक ना आपण काही सारखी चटणी खात नसतो, पण ना भाज्यासोबत जे आपण जेवणाला बसलो ना की मग तोंडी लावण्याकरता आपण चटण्या उन्हाळ्या दिवसाच्या घेत असतो. अशी आपली जवसाची चटणी बघा तयार झालेली. आमची जवसाची चटणी जर आवडली असेल तर आम्हाला आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमची चटणी कशी काय झाली का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.